अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा मुहूर्त ज्या तृतीयेला म्हणजेच ही तृतीया जी आहे तिथी, या तृतीयेला कधीही क्षय होत नाही, म्हणजेच अक्षय सदैव वारंवार वाढ होत जाणारी अशी तिथी. म्हणून जर तुम्हाला काहीच खरेदी करणे जमत नाहीये, दरवर्षी अक्षय तृतीया येते मग सोने चांदीच खरेदी करायचं का, महागड्या वस्तूच खरेदी करायच्या का, मग आपल्यासारख्या सामान्यांनी काय करायचं बरं, तर त्यामध्येच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, व्हिडिओ जरूर बघा. पण याशिवाय आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ज्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाहीये, तर नर्मदेश्वर शिवलिंग जे पितळाचं घ्यायचं आहे आपल्याला, कोणत्याही स्फटिकाचं किंवा कोणतंही घ्यायचं नाहीये, नर्मदेश्वर शिवलिंग पितळेचं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला शिवलिंग खरेदी करताना उच्च गुणवत्तेचं पितळ बघायचं आहे आणि मग या पितळेने अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती हे जरूर तुम्ही स्थापन करा. भगवान शिवशंकरांच्या सोबत माता लक्ष्मी आणि विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. कारण पितळ हा धातू नर्मदेश्वर शिवलिंग जे बनवतो या धातूमुळं त्यामध्ये स्वयं भगवान शिवशंकर वास करतात आणि जातकाच्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी नक्कीच घेऊन येतात. त्यामुळे हे शिवलिंग स्थापित करायला अजिबात विसरू नका. सकारात्मक ऊर्जेचा संचार तुम्हाला नक्कीच जाणवणार आहे आणि मग बघा पुढची अक्षय तृतीया येईपर्यंत किती छान तुम्हाला अनुभव येतो ते.